नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, राजकारण आणि दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक या संबंधातली माझी पुस्तकं जी प्रकाशित झाली आहेत याविषयीची माहिती हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आता आपण आजच्या विषयाकडे वळू. विषय आहे दोन हजार चारला सॉरी जून दोन हजार चारला मतमोजणी होऊन जे निकाल येतील तेव्हा काय घडेल. पाच फेऱ्यांमधलं मतदान संपलेलं आहे आणि काहीतरी शंभर सव्वाशे जागांचं मतदान अजून बाकी आहे. पण एवढ्यातच चार जूनच्या निकालाचे अंदाज बांधून त्यावर भाकीतं वर्तवणं सुरू झालेलं आहे. भाकिताच्या बाबतीत म्हणाल तर मी स्वतःच दोन पुस्तकं लिहिली आहेत, फक्त मोदीच आणि अश्वमेध दोन हजार चोवीस. यामध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचं भाकीत हे गेल्या ऑगस्ट महिन्यामध्ये म्हणजे तब्बल आठ नऊ महिने आधी मीच केलेलं आहे. आणि ही गोष्ट नवी नाही, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदा या दोनही लोकसभा निवडणुकीच्या आधी मी भाकीत केलेलं होतं. योगायोगाने ते खरं ठरलं आहे. यावेळेला तोच योगायोग आहे की नाही मला माहिती नाही, पण माझा जो अभ्यास आहे त्यानुसार मी भाकीत केलं आहे. आणि राजकीय विश्लेषण करणाऱ्या प्रत्येकाचं आपलं आपलं आकलन असतं, आपली आपली समजूत असते, आपला आपला अभ्यास असतो, त्यानुसार ते भाकीत करत असतात. त्यातल्या काही लोकांचं खरं ठरतं, काही लोकांचं चुकीचं ठरतं. ज्याचा जेवढा बारकाईने अभ्यास असतो आणि चटकन नजरेत न भरणाऱ्या एखाद्या मुद्द्याकडे बाकीचे दुर्लक्ष करतात, तोही मुद्दा जो सोडत नाही त्याचं भाकीत निकालाच्या जवळपास येण्याची शक्यता असते. त्यासाठी ओपिनियन पोल, एक्झिट पोल असले खेळ करायची गरज नसते. माझी गोष्ट तीच आहे, मी कुठलाही ओपिनियन पोल घेत नाही. आजवरच्या निवडणुकांचा जो निकाल असतो त्याचा अतिशय काटेकोर अभ्यास आणि प्राप्त परिस्थिती, उद्भवणारी परिस्थिती याच्यावर माझं भाकीत अवलंबून असतं. पण तरीही माझ्याही नजरेतून निसटणारे अनेक मुद्दे असतात.
आणि असा एखादा मुद्दा जर कोणी मला नव्याने दाखवला किंवा बघता बघता कुठे सापडला तर त्याचंही अगत्याने विश्लेषण करून तुमच्यासमोर मांडणं हे मला माझं नेहमी कर्तव्य वाटत राहिले. आणि असाच एक नवा मुद्दा मला या दोन दिवसापूर्वी सापडला आणि म्हणून मला असं वाटलं की तो अधिक तपशिलात विश्लेषण करून विशद करून तुम्हाला सांगावा. अर्थात तुम्हाला माहिती आहे की शरद पवारांपासून श उद्धव ठाकरेंपर्यंत आणि राहुल गांधींपासून आणखीन कोण कोण वेगळे, अखिलेश यादवपासून प्रत्येकाने आपापली भाकीतं केली आहेत. तशीच अनेक अभ्यासकांनी सुद्धा भाकीत केलेलं आहे. एका ठिकाणी कुठेतरी योगेंद्र यादव नावाचे माजी निवृत्त सेफॉलॉजिस्ट चाचणी करते यांचं एक भाकीत ऐकायला मिळालं आणि मला हसावं की रडावं कळेना, कारण हा माणूस म्हणतो भाजपचा गाडा दोनशे अडुसष्ट ये येऊन अडकेल. आता दोनशे अडुसष्टमध्ये चार मिळवले की दोनशे बहात्तर होतात आणि त्यालाच बहुमताचा आकडा म्हणतात. तर दोनशे अडुसष्ट आणि बहुमत यामध्ये फारसा फरक राहत नसेल तर तिसऱ्यांदा मोदी येतात यावर खुद्द योगेंद्र यादवनी सुद्धा शिक्कामोर्तब केलं आहे. आणि आकड्यांचा खेळ हा चार जूनच्या रात्री उशिरापर्यंत चालत राहणार आहे, पाच जून नंतर संपणार आहे. पण या निमित्ताने ज्या चर्चा, उहापोह, डिबेट चालू आहेत ते सुद्धा अधूनमधून संधी मिळेल तेव्हा मी बघत असतो, समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. दावे प्रतिदावे असं म्हणणं सोपं आहे, पण कुठला दावा विवेकबुद्धीने केलेला आहे, तारतम्य राखून केलेला आहे, याला प्राधान्य असलं पाहिजे आणि त्याला महत्त्व दिलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने मला हा एक नवा मुद्दा सापडला. न्यूज एटीन नावाची जी इंग्रजी वृत्तवाहिनी आहे त्यावर राहुल शिवशंकर हा जो अँकर आहे त्याच्या कार्यक्रमामध्ये दोन तीन पॅनेलमध्ये सहभागी सहभागी झालेले होते. एक काँग्रेसमधून हाकून लावलेला पण काँग्रेसचा समर्थक असलेला विश्लेषक संजय झा आणि आणखीन एक कोणतरी होता, पण तिसरा मी कधी यापूर्वी न ऐकलेला असा एक चौधरी नावाचा पत्रकार राजकीय विश्लेषक त्या पॅनेलच्या चर्चेत होता आणि त्यांनी एक मुद्दा असा मांडला की तो मला कमालीचा अपील झाला. खरं तर मी स्वतःला दोष दिला की याकडे आपलं लक्ष का नव्हतं.
काँग्रेस शंभरपेक्षा अधिक जागा मिळवेल किंवा दीडशे जागा मिळवेल, काँग्रेसचं सरकार येणार आहे, इंडिया आघाडीचं सरकार येणार आहे, हे सगळे दावे करणारे एक गोष्ट विसरतात की कुठलंही सरकार बनवण्यासाठी दोनशे बहात्तर हा आकडा जुळवावा लागतो. मग तो एकपक्षीय असो किंवा पंचवीस पन्नास पक्षांनी एकत्र येऊन जुळवलेला दोनशे बहात्तर हा आकडा असला पाहिजे. आणि इंडी आघाडीचं सरकार यायचं असेल किंवा भाजप विरोधकांचं सरकार यायचं असेल तर विरोधकांना मिळून दोनशे बहात्तरचा आकडा पार करणं आवश्यक आहे. आणि त्याच्या सगळ्यात मोठा पक्ष म्हणून काँग्रेस पक्षाला सर्वाधिक जागा मिळवल्या पाहिजेत आणि दोनशे बहात्तरचा आकडा गाठायचा तर कमीत कमी दीडशेच्या पार एकटी काँग्रेस गेली पाहिजे. काँग्रेस जर एकशे पन्नास एकशे साठपर्यंत जाऊ शकली तर बाकीच्या सगळ्या लहान मोठ्या प्रादेशिक किंवा बिगर भाजपा पक्षांची गोळाबेरीज केली तर दोन हजार चार किंवा दोन हजार एकोणीसप्रमाणे बिगर भाजप सरकार बनू शकतं. पण ती शक्यता तेव्हाच निर्माण होते जेव्हा काँग्रेस दीडशेच्या आसपास जाऊ शकेल. तुम्हाला आठवत असेल तर दोन हजार चारमध्ये काँग्रेसने एकशे शेहेचाळीसचा पल्ला गाठला होता आणि भाजप एकशे अडतीसवर होता. त्यामुळे लहान मोठे पक्ष काँग्रेसच्या बरोबर गेले. अगदी आयुष्यभर काँग्रेसशी विरोध केलेला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षसुद्धा काँग्रेसच्या बाहेरून पाठिंब्याला उपस्थित राहिला आणि परिणामी बिगर भाजप सरकार बनलं. वाजपेयींची सत्ता संपली. दहा वर्ष काँग्रेस सत्तेत राहिली. दोन हजार नऊमध्ये त्यांना आव्हान देणारा नेतृत्व किंवा पक्ष नसल्यामुळे किंवा आघाडी नसल्यामुळे काँग्रेस दोनशे सहापर्यंत गेली आणि निर्विवादपणे अल्पमत असूनसुद्धा निर्विवाद सत्ता काँग्रेसला भोगता आली. याचं एकमेव कारण असं होतं की भाजपला सत्तेच्या बाहेर बसवणं हे एकमेव उद्दिष्ट घेऊन त्यांनी ते सरकार बनवलेलं होतं. आज परत एकदा दोन हजार चार होईल का, शायनिंग इंडिया होईल का, अशी जी कुजबूज चालते त्या कुजबुजीमध्ये दम का नाही, त्या निव्वळ हवेतल्या अफवा आहेत असा दावा मी का करतो, याचा मुद्दा या पॅनेलवरच्या राहुल शं शिवशंकर इंडी काय ते India India eighteen news eighteen इंग्रजी वाहिनी त्यावर आलेल्या चौधरी नावाच्या एका पत्रकाराने दिला आणि तो इतका सूक्ष्म मुद्दा आहे की चटकन अभ्यासकांच्याही लक्षात येणार नाही असा आहे. तुम्हाला माहिती आहे की दोन हजार सहा इतक्या जागा दोन हजार नऊमध्ये सॉरी दोन हजार नऊमध्ये दोनशे सहा इतक्या जागा काँग्रेसला मिळालेल्या होत्या आणि दोन हजार चौदामध्ये काँग्रेसची इतकी भयंकर घसरगुंडी झाली की काँग्रेस पक्ष सगळ्यात मोठा विरोधी पक्ष किंवा दोन नंबरचा पक्ष लोकसभेत असला तरी त्याला फक्त चव्वेचाळीस जागा जिंकता आल्या होत्या. विरोधी पक्ष नेता म्हणून मान्यता मिळणंसुद्धा काँग्रेसला अशक्य होऊन गेलं. दोन हजार एकोणीसमध्ये परत एकदा काँग्रेस बावन्नवर येऊन अडकली, फिफ्टी टू, आणि विरोधी नेता होण्यासाठी कमीत कमी पंचावन्न खासदार असले पाहिजेत त्या पक्षाकडे. त्यामुळे लागोपाठ दोन लोकसभा निवडणुकांमध्ये अधिकृतपणे ज्याला विरोधी नेता म्हणता येईल असा कोणीही नेता नव्हता. ही सगळी आकडेवारी आणि हा इतिहास मी एवढ्यासाठी सांगतो की चव्वेचाळीस किंवा बावन्न जागा काँग्रेसने मिळवल्या, त्यामध्ये काँग्रेसने शंभर टक्के वाढ केली तरी एकशे चार आकडा होतो, दीडशे होत नाही. काँग्रेसला गेल्या वेळच्या दुप्पट जागा मिळाल्या तरी त्या एकशे चार होतात, दीडशे होत नाहीत. त्यामुळे बिगर भाजपचं किंवा इंडी आघाडीचं सरकार बनवणं अशक्य का आहे याचं उत्तर आपल्याला मिळतं. आणि ते उत्तर एवढ्यासाठी महत्त्वाचं आहे की लोकसभेच्या दोनशे नव्वद जागा अशा आहेत, एकशे नव्वद जागा अशा आहेत की जिथे थेट काँग्रेस आणि भाजप यांची लढत होते. या एकशे नव्वदपैकी एकशे पंच्याहत्तर जागा भाजपने जिंकलेल्या आहेत गेल्या वेळेला आणि अवघ्या पंधरा जागा काँग्रेसला जिंकता आल्या. पण इथेच तर सगळी गंमत असते की आघाडी, इंडी आघाडी, त्याच्या बैठका हे घेण्यापेक्षा काँग्रेस पक्षाने ज्या एकशे नव्वद जागी भाजपशी थेट टक्कर आहे, जिथं तिसरा कुठलाही पक्ष काँग्रेसच्या किंवा भाजप विरोधातल्या मतदानाला भागीदार नाही आहे, मतविभागणी होण्याची शक्यता नाही, अशा एकशे नव्वद जागी जर काँग्रेसने अतिशय गंभीरपणे जबरदस्त टक्कर दिली असती तर भाजपला रोखणं शक्य होतं. पण त्याच्याऐवजी काँग्रेसने आपली सगळी ताकद आणि आपला सगळा वेळ हा कुठे खर्च केला तर इंडी आघाडी बनवण्यात खर्च केला. पाचशे त्रेचाळीस जागी एकास एक उमेदवार देण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा जिथे ऑलरेडी एकास एक लढत आहे अशा एकशे नव्वद जागी काँग्रेसने आपली सगळी ताकद झोकून दिली असती तरीही कमीत कमी शंभर जागी भाजपला निवडणूक अवघड करून ठेवणं शक्य झालं असतं आणि काँग्रेसचा जो पन्नास बावन्नचा आकडा दिसतो तो सरकवून नव्वद शंभरपर्यंत नेता आला असता तरी भाजपला तीनशे जागा जिंकणं अवघड झालं असतं. पण हे सगळं मी जनरल सांगतोय, आता मुद्दा तुम्हाला सांगतो. चौधरी नावाच्या या विश्लेषक पत्रकाराने एक अतिशय सूक्ष्म वाटणारा आणि नजरेत न भरणारा मुद्दा त्या चर्चेमध्ये आणला. तो असा होता की काँग्रेसने गेल्या निवडणुकीमध्ये बावन्न जागा जिंकल्या हे आपण सरसकट म्हणतो, पण या बावन्न जागा जिंकताना त्या प्रत्येक जागी काँग्रेसचं मताधिक्य किती होतं, किती निर्विवादपणे. उदाहरणार्थ भाजपने ज्या काय तीनशे तीन जागा जिंकल्या त्यापैकी दोनशे चोवीस जागी भाजपची मतं पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होती, म्हणजे एकास एक उमेदवार असता तरीही भाजपने त्या जागा जिंकल्याच असत्या. नेमकी तीच गोष्ट या बाबतीत वेगळ्या प्रकारे बघता येते की काँग्रेसने ज्या बावन्न जागा जिंकल्या त्या बावन्न जागांपैकी अठरा जागा अशा आहेत, अठरा जागा की त्या अठरा जागी काँग्रेसला पाच हजारपेक्षा कमी मताधिक्याने विजय मिळू शकला. समजा त्यांच्या विरोधात पराभूत झालेला दुसऱ्या क्रमांकाचा जो उमेदवार होता तो जवळजवळ चौदा का पंधरा जागी भाजपचा होता आणि इतर ठिकाणी प्रादेशिक पक्षाचा होता. त्या उमेदवारांनी थोडी ताकद जरी गेल्या निवडणुकीत जास्त लावली असती तर या अठरा जागा काँग्रेसला गमावण्याची पाळी आली असती. आणि या अठरा जागा जर गेल्या निवडणुकीत काँग्रेसने गमावल्या असत्या, ज्या पाच हजारपेक्षा कमी मताधिक्याने जिंकलेल्या आहेत, तर काँग्रेस पक्षाची अवस्था दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये किती झाली असती कल्पना करा मित्रांनो, किती झाली असती. चव्वेचाळीसवरून काँग्रेस चौतीसवर आली असती, थर्टी फोर. दहा जागा चौदापेक्षा एकोणीसमध्ये घटल्या असत्या. पण आपण असं मान्य करू की गेल्या वेळच्या बावन्न जागा या वेळेला सुद्धा काँग्रेस जिंकणार आहे. पण आणखीन काँग्रेसने ज्या गमावलेल्या जागा होत्या अशा जवळजवळ सव दीडशेपेक्षा अधिक जागा, एकशे ऐंशी नव्वद आहेत की जिथे काँग्रेसचा उमेदवार हा दुसऱ्या क्रमांकाने पराभूत झाला. या दुसऱ्या क्रमांकाने जिथे काँग्रेस पराभूत झाली त्यामध्ये एकोणीस जागा अशा आहेत की काँग्रेस पक्षाने फक्त पाच हजारच्या फरकाने त्या जागा गमावल्या. म्हणजे त्या जागी काँग्रेस पक्षाने दोन हजार एकोणीसमध्ये जोरदार लढत दिली असती, अधिक मेहनत घेतली असती, दहा बारा हजार अधिकचे मतदार आपल्याला मानणारे मैदानात आणले असते. जसं भाजप काय तो बूथ प्रमुख वगैरे करतो, पन्ना प्रमुख, तसं काही करून काँग्रेसने त्या एकोणीस जागी दहा बारा हजार आपला समर्थक मतदार उदासीन असताना बाहेर काढला असता तरीही त्या एकोणीस जागा काँग्रेस जिंकू शकली असती. आणि त्या एकोणीस जागा जिंकण्याचा अर्थ असा होतो की काँग्रेस पक्ष बावन्न अधिक एकोणीस म्हणजे एकाहत्तर लोकसभेच्या जागा निवडून आणू शकला असता. ही गंमत आहे मित्रांनो. आणि म्हणून तो चौधरी नावाचा विश्लेषक जो होता त्याने एक छान मुद्दा मांडला की गेल्या वेळचं निवडणूक सोडून द्या, आत्ताची परिस्थिती लक्षात घ्या की भाजप विरोधात नाराजी असेल तर गेल्या वेळच्या काठावरच्या ज्या अठरा जागा भाजपने जिंकल्या त्या अठरा जागा यावेळेला सुद्धा काँग्रेस सहजगत्या जिंकेलच. पण भाजपविषयी नाराजी असल्यामुळे गेल्या वेळेला अवघ्या पाच हजारपेक्षा कमी फरकाने काँग्रेसने गमावलेल्या एकोणीस जागा आहेत त्या काँग्रेस नक्की जिंकू शकेल. याचा अर्थ दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष बावन्न अधिक एकोणीस एकाहत्तर जागा जिंकू शकतो. ही गंमत लक्षात घेतली पाहिजे की सगळा आटापिटा जो काय काँग्रेसने केला आहे आणि इंडी आघाडी जमवण्याचं नाटक रंगवलेलं आहे त्यातून काँग्रेस फार फार तर सत्तरपर्यंत जाऊ शकते. ऐंशी पंच्याऐंशी नव्वद शंभर दीडशे इथपर्यंत काँग्रेसचा पल्ला जाऊ शकत नाही. आणि त्याचं कारण साधं सरळ आहे की कदाचित मोदींची लोकप्रियता घसरलेली असेल, मोदी सरकारविषयी थोडीफार नाराजी जनमानसामध्ये वाढलेली असेल, पण त्यासाठी मोदी सरकार पाडायचं, भाजपला सत्ता भ्रष्ट करून टाकायचं एवढा कमालीचा प्रक्षोभ जनमानसामध्ये दिसत नाही. आणि म्हणूनच काँग्रेस या जनतेच्या उदासीनतेचा किंवा जनतेच्या नाराजीचा फायदा योग्य प्रकारे उचलण्याच्या परिस्थितीत नाही. तरी स्वेच्छेने जो मतदार मोदींबद्दल नाराज बाहेर पडला तरीही काँग्रेसचा पल्ला सत्तरच्या आसपास राहू शकतो. आणि एकोणीस जागा कमी झाल्या भाजपच्या म्हणून भाजपचं काहीही नुकसान होण्याची बिलकुल शक्यता नाही.
ही गंमत असते मित्रांनो. एवढासा मुद्दा आहे, बाकी ओपिनियन पोल वगैरे सगळं चालू आहे. आणखीन एक त्यासाठी तुम्हाला समजण्यासाठी उदाहरण देतो की दोन हजार नऊमध्ये काँग्रेसवर लोक खुश होते, यू पी एवर असं बिलकुल नाही, पण समोर कुठलाही विरोधक अडवाणींच्या नेतृत्वाखालचा भाजप आणि भाजपच्या सोबत नसलेले मार्क्सवादी, कम्युनिस्ट किंवा पुरोगामी, समाजवादी, मा बसपा असे पक्ष भाजपसोबत नव्हते, त्यामुळे काँग्रेस विरोधात भक्कम एकजूट आघाडी होऊ शकली नाही. त्यामुळेच काँग्रेस पक्षाने फार चांगलं यश मिळवलं. एकशे शेहेचाळीसवरून दोनशे सहापर्यंत म्हणजे साठ जागा काँग्रेस पक्षाच्या वाढल्या दोन हजार चारपासून दोन हजार नऊपर्यंत. पण दोन हजार नऊ नंतर निर्द निर्भया, भ्रष्टाचार, लोकपाल, टू जी असे इतके प्रकार झाले, पण तेव्हाचा विरोधी पक्ष सी पी एम असो, काँग्रेस, भारतीय जनता पक्ष असो, समाजवादी पक्ष असो, हे कुठलंही आंदोलन उभारून काँग्रेस विरोधात वातावरण निर्माण करू शकले नाहीत. पण लोकमत कमालीचं प्रक्षुब्ध होतं. बाबा रामदेव किंवा अण्णा हजारे, केजरीवाल यांच्या लोकपाल आंदोलनाने, निर्भया प्रकरणाने ज्या प्रकारे लाखो लोक देशाच्या सगळ्या कानाकोपऱ्यातून रस्त्यावर उतरून आंदोलन करत होते, त्याला नेतृत्व द्यायला कुठलाही विरोधी पक्ष दोन हजार अकरा बारामध्ये पुढे आलेला नव्हता. पण जनमानसातला प्रक्षोभ, राग, नाराजी खदखदत होती. त्याला फक्त एक नेता पाहिजे होता. ते नेतृत्व कुठलाही प्रस्थापित पक्ष, अगदी भारतीय जनता पक्ष किंवा भारतीय जनता पक्षाचं तेव्हाचं नेतृत्व हे पुढाकार देऊ शकलं नाही. म्हणूनच ती आंदोलनं पेटली, बारगळली, पण जनमानसातली खदखद चालू होती. हे सरकार बदललं पाहिजे, ही सत्ता उलथून पाडली पाहिजे, ही जनतेची इच्छा होती. कमी होतं काय, त्रुटी होती तर फक्त नेतृत्वाची. आणि अशा वेळेला गुजरातचा यशस्वी मुख्यमंत्री झालेले नरेंद्र मोदी यांना भारतीय जनता पक्षाने आपलं नेतृत्व सोपवलं आणि त्या जनतेच्या नाराजीला नेतृत्व मिळालं. त्यामुळे काँग्रेस दोन हजार दोनशे सहावरून चव्वेचाळीसवर आली आणि भारतीय जनता पक्ष हा एकशे बारावरून दोनशे ब्याऐंशीपर्यंत गेला, एकशे सत्तर जागांची वाढ झाली. जनमानसातली नाराजी आणि त्याच्यासमोर योग्य पर्याय असेल तर राजकारणात निवडणुकीत उलथापालथ घडते. हे दोन हजार नऊमध्ये आणि दोन हजार चौदाच्या निकालातून आपण बघू शकतो.
दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मोदींनी जे सकारात्मकता दाखवली त्याचा फायदा त्यांना दोन हजार एकोणीसमध्ये मिळाला. आज मोदींची लोकप्रियता तितकी शिखराला पोहोचलेली नसेल, पण नाराजीसुद्धा दोन हजार चौदासारखी नाही आहे. दोन हजार चौदामध्ये काँग्रेस आणि यू पी एविषयी जनमानसामध्ये इतकी नाराजी होती की नेता नसलेली आंदोलनं झाली आणि आज पक्ष आंदोलनं करतायत पण त्यात जनता सहभागी होत नाही. याचं कारण जनमानसामध्ये ती नाराजीची खदखद उफाळणारा ज्वालामुखी नाही आहे. आणि म्हणूनच ह्या ज्या अठरा आणि एकोणीस जागा काँग्रेसनी जिंकलेल्या किंवा गमावलेल्या पाच हजारपेक्षा कमी अधिक फरकाने, या जागांपेक्षा अधिक जागी फार मोठी उलथापालथ होणार नाही. आणि म्हणूनच मोदी सरकार तिसऱ्यांदा किती सहजपणे बहुमत घेऊन तीनशे पार जाऊन निवडून येऊ शकतं याचा हा सूक्ष्म पुरावा त्या चौधरी नावाच्या विश्लेषकाने दिला. मलाही जो सुचला नव्हता तो त्यांनी जर दाखवला असेल तर त्याचं कौतुक करणं मला अगत्याचं वाटलं, म्हणून हा व्हिडिओ केला. आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.